नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एक या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पेरणीला सुरुवात करायची. मित्रांनो, आज आलो आहे आमचं जे साम्राज्य कॉलनी मित्रांनो, तिकडे शेत आहे अंधार आम्हाला. तर मित्रांनो, आज इकडची पेरणी करून घ्यायची. हे बघा, रोप भाजलं होतं, तर त्याच्यातल्या काय काड्या पडल्या ते आता त्या निसून काढू आणि मग नंतर ट्रॅक्टरीनं आपल्याला पेरून घ्यायचे. तर मित्रांनो, अशा प्रकारे रोपातल्या काड्या काढायला सुरुवात केली आम्ही. नंतर आई पण आली मला मदत करायला. तर आम्ही रोपातल्या काड्या काढून टाकल्या आणि गावातल्या ट्रॅक्टरवाल्याला सांगितलं होतं का तो 11 वाजेपर्यंत येई. तर मित्रांनो, खूप वाट बघितली पण गावातला आमचा जो ट्रॅक्टरवाला आहे तो आला नाही. तर आई म्हणा, गेल्या साली तो तुझा मित्र आला होता पांजऱ्याचा, त्याला फोन कर. तर मी फोन केला. जो माझा मित्र आहे पांजरे गावातला प्रवीण उघडे, त्याला मी फोन केला. मित्रांनो, एकच नंबर ट्रॅक्टरवाला आणि त्याच्या कामाला कोणीच नाव ठेवू शकत नाही असं त्याचं काम आहे. तर मी त्याला फोन केला आणि तो आला पण बिचारा अर्ध्या पाऊण तासामध्ये आला. आणि मित्रांनो, त्याला सांगितलं होतं, म्हणलं आपल्याला तुला ये ना 5-6 तास काम आहे, तर तू फ्री असेल तर ये. तर आला तो 2-3 वाजता आला. तर मित्रांनो, तो आल्यानंतर आमची वावरं पण फणेल नव्हते आणि तर त्याच्याकडनं पेरणी करून घेतली आणि वावरं पण फणून घेतले. तर मित्रांनो, रात्रीचे 11:30 वाजेपर्यंत त्याला काम पुरलं मित्रांनो. आणि प्रवीण पण म्हटला, आता आले तर तुझं जेवढं काम आहे ना तुमचं आलं तेवढं फायनलच करू. आणि मित्रांनो, पाण्यानं आपण साथ दिली. आज पाऊस पण नव्हता, तर पेरणी पण झाली ना आणि वाहणी पण झाली.
नाव त्याचा.
भाऊ, बाय बाय कर, बाय बाय.
बाय बाय कर.
Bye bye.
म्हणा बाय. म्हणा मी शेतकऱ्याचा मुलगा आहे.
कोण आहे शेतकऱ्याचा मुलगा?
म्हणा मी.
चल मग पेरायला चल.
भले.
चल पेरायला.
शेतकऱ्याचा मुलगा आहे. हा ना.
सोम, तुला येत आहे का? तुला येत आहे? हा, तसा नाही करायचा. येत आहे का तुला? हा, बोला मग फटाफट. ए, एवढा मी केलाय बाई, बाबांना मी केलाय या एवढा सगळा. मग सोम यार, कशी आयडिया सोमची यार. सोम जमत आहे का? हा, हाय कर.
आज
ऐ हाय बाय कर ना काय ते. आशु आशु आशु. ये बाबा, तू आले पेरायला ना बाळा? तू आले? हा, ए बोला ना पटापट आता. बाबा मी एवढा पेरला, तुम्ही बोला पटापट. तुम्ही भाव आले पे बाय, भाव आलाय. होय होय, त्याला धरून आणू इकडं, त्याला हाताला धरून आण. होय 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 होय, जा. होय ना. हा आहे का भाऊ? बाय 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 कर रे भाऊ, बाय कर, बाय बाय. थांब, तू बाय बाय कर, हा? कर बाय बाय बाय. तू कर भाऊ बाय बाय. भावना केलता मग बाय बाय. दीदी झाला का कटाळा आला लगेच? हा.
हा.
अगं काय सोम, कटाळा आला का तुला?
नाही.
मग नीट कर ना. एक बार मागं वाढायचा, परत पुढं वाढायचा, लोटायचा, असा करायचा. हा, म्हणजे असा बरोबर जमला. आता इकडचा करून घे. हा, जमला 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 जमला. कुठे सोम, कुठे? हा.
आता जरा तुम्ही सांगा. आता जरा म्हणजे पटापटा चला ते. आज बाई बरं घुंगरी.
चला वा, ऐका जावा तिकडं, ऐका जावा, बसून घ्या कडाला तिकडं, ऐका जा ना. दिदी आला तिकडे निघा.
चला तिकडे, तिकडे चला, तिकडे चला.
सोम झालं ना आता?
हा.
तर तिला मंदिर राहिला पाहिजे तिकडं. हा, मग परत मागं पुढं करायचा. तू डायरेक्ट मागं घेतोय हिसका. हा, तुझा असं. हा, तेवढा कर म्हणजे झाला. कर बाळा. हा.
काना, नितीन बांदे, मुक्काम, मुक्काम.
Bye bye.
मुक्काम म्हण, मुक्काम म्हण ना. काना.
आशूला बोलायला.
का आशा म्हण, माझे नाव अश्विनी आसू.
तुला तर हिला तरी का मोबाईल लागत आहे गेम खेळाय, कार्टून पाहायला.
पाय मुआ का देव हं?
मुआ का देव ना. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.